Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. 20 वर्षीय तरुणीच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून केला असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोरेगाव मूळ ग्रामपंचायत हद्दीतील एका 20 वर्षीय तरुणीच्या डोक्यामध्ये अज्ञातानं दगड घालून निर्घृण खून केला असल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना दिनांक 14 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली. खून झालेल्या तरुणीचं नाव पूनम विनोद ठाकूर असं असून ती कोरेगाव मूळ येथील गगन आकांक्षा सोसायटी येथे कुटुंबासह राहत होती. पूनम ठाकूर ही उरुळी कांचन येथील औषधालय येथे कामाला होती. मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर रोजी सायंकाळी नेहमीप्रमाणे 6 वाजता कामावरून सुट्टी होती. नेहमीप्रमाणे पूनम कामावरून सुटल्यानंतर मैत्रिणींबरोबर बसनं घरी जाते. घरापासून बसस्थानक 300 ते 400 मीटर अंतर लांब आहे. 7 वाजून गेले तरी पूनम घरी पोहोचली नसल्यानं तिच्या भावानं पूनम जिथे कामाला जाते तिथे जाऊन विचारणा केली की पूनम घरी आली नाही, ती गायब आहे, फोनही उचलत नाहीये. पण तिने फोनवरून तिच्या मावस भावाला सांगितले की माझ्या भावाला गगन आकांक्षाचे गेट बस स्थानक येथे लवकर पाठव आणि त्यानंतर तिचा फोन ती उचलत नसल्याचं भावानं सांगितलं. गगन आकांक्षा गेट बाजूलाच उरुळी कांचन प्रयागधाम रोड लगत तिचा मोबाईल आणि पाण्याची बाटली, 2 पुरुषांचे बूट, एक सँडल तिच्या नातलगांना दिसल्यानं परिसरात पूनमचा शोध सुरू केला. त्यावेळी रस्त्याच्या बाजूला निर्जन ठिकाणी 300 फूट अंतरावर मुरमाच्या 2 ढिगाऱ्याच्या मध्ये पूनमचा चेहरा रक्तानं माखलेल्या अवस्थेत पडलेला होता. घटनेची माहिती मिळताच उरुळी कांचन येथील पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर बाजगिरे यांनी घटनास्थळी दाखल झाले आणि पूनमला उरुळी कांचन येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण डॉक्टरांनी पूनमला मृत घोषित केले. पुढील तपास उरुळी कांचन पोलीस आणि गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक करत असून अज्ञात आरोपींचा शोध घेत आहेत. 20 तास उलटूनही अज्ञात आरोपी मोकाट आहेत. प्रतिनिधी नितीन करडे, उरुळी कांचन.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.